निर्णय मागे घेण्यासाठी आमदार गाडगीळ यांच्या सांगली निवासस्थानासमोर कार्यकर्त्यांची मोठी गर्दी. पुनर्विचार करू आमदार सुधीरदादा गाडगीळ. सलग 10 वर्षे सांगली विधानसभा मतदारसंघाचे नेतृत्व करणारे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी निवडणूक न लढवण्याचा निर्णय जाहीर केला. आमदार सुधीर गाडगीळ यांच्या या धक्कादायक निर्णयानंतर भाजपाच्या काही कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरली. आमदार गाडगीळ यांच्या सांगली येथील निवासस्थानासमोर कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी करून कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. आमदार गाडगीळ यांनी निर्णय मागे घेण्यासाठी कार्यकर्त्यांनी गाडगीळ यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला. कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातीर आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी आपल्या निर्णयाबाबत पुनर्विचार करू अशी प्रतिक्रिया दिली आहे.
एक आयुष्यामध्ये आम्ही दोघांनी निर्णय मोठे घेतले, त्याशी आम्ही दोघांनी विचार करूनच घेतलेले होते. कुठलाही विचार मी एकट्याने कधी केला नाही. ते काही प्रमुख नेत्यांनाही मी हे सगळं कानावर घातलेलं आहे. आणि डी साहेब असतील, परवा आलेले तावडे साहेब असतील किंवा आपले काही प्रमुख कार्यकर्त्यांना मी हे विषय मी बोललेलो होतो. कुठे थांबलं पाहिजे. मी कधीही खुर्चीसाठी कधीही राजकारण आलो नाही. मी या विधान भवनाच्या आसपास कितीतरी उद्योगासाठी जायचो, पण या विधान भवनात आपण कधी आयुष्यात जाऊ हे कधी वाटलं पण नव्हतं. ती संधी 14 साली मिळाली. एक समाजकारणामध्ये पूर्वीपासूनच मी आहे, फक्त काय साहेब, समाजकारणाला एक आपली जर का जोड मिळाली राजकारणाची तर ते चांगलं करू शकतो म्हणजे माझी खात्री होती. त्याप्रमाणे काम केले. मी कुठलंही राजकारण केलं नाही, कुणाबद्दल एक शब्द कधी वाईट बोललो नाही आहे. जे काम करायचं ते करायचं, ते कामाचं दाखवायचं, हे माझा स्वभाव आहे. म्हणजे सगळ्या मला खरोखर तुम्हाला असं वाटतं की मला काय वाटलं नसेल, आम्ही खूप विचार केला की तुम्हाला खरंच वाऱ्यात कसं सोडायचं, पण आज मी पक्षीय कामात थांबणार नाही हे तुम्हाला नक्कीच सांगतो. आजही माझं ऑफिस चालू राहणार, या पुढेही चालू राहणार आणि भाजपच्या कामात मी नक्कीच राहणार आहे, समाजकारणात राहणार आहे. फक्त तुमची आता भावना बघून मी आता परत विचार करतो आणि परत तावडे साहेब
दादा, तुम आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो. मागं घ्या, मागं घ्या दादा, निर्णय मागं घ्या.
विकासाचा वादा तावडे साहेब पण आज माझ्याकडे येणार आहेत, त्यावर चर्चा करू आपण नक्की नक्की. आणि वेळोवेळी आपण.
दादा.